सहा हजाराच्या लाचेसाठी तलाठी अडकला जाळ्यात कोपरगाव येथील तलाठी गणेश वैजनाथ सोनवणे व त्याचा सहकारी करण नारायण जगताप यांनी सदनिकांची नोंद करण्यासाठी सहा हजार पाचशे येथील लाच, नगर ये लाच लुचपत विभागाने जेरबंद केले कोपरगाव तहसील कार्यालयातील आरोपी लिपिक चंद्रकांत चांडे व योगेश पालवे यांनी पंधरा हजारांची लाच घेतल्याची घटना उघड होऊन अद्याप महिना उलटत नाही तो आणखी एक तलाठी व त्याचा पंटर लाचेच्या जाळ्यात अडकल्याने कोपरगाव महसूल विभागात अद्याप बेबंदशाही सुरू असल्याचे उघड झाले असून त्यात कोणतीही सुधारणा झाली नसल्याचे दिसून येते कोपरगाव महसूलवर कोणाचाच वचक नसल्याने तालुक्यातील महसूलचे कामे घेऊन येणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक शोषण होत आहे हे असेच चालू राहिले तर यापेक्षाही अजून मोडे मासे लवकरच गळाला लागतील अशी सर्वसामान्यां चर्चा आहे यातील तक्रारदार इसम सदतीस यांनी साईसिटी या ठिकाणी एक फ्लॅट नुकताच विकत घेतला होता त्याची तलाठी कार्यालयात रितसर नोंद करणे गरजेचे असताना त्यासाठी त्यांनी तहसीलदार कार्यालयाचे शेजारी असलेल्या कोपरगाव तलाठी कार्यालयात रितसर अर्ज केला होता परंतु तलाठी गणेश सोनवणे याने त्यासाठी सहा हजार पाचशे रुपयाची मागणी केली होती व त्यासाठी त्याने आपल्या हाताखाली असलेल्या झिरो तलाठी करण नारायण जगताप यास वसुली करण्यासाठी पाठवले होते तक्रारदार यांनी अहिल्यानगर येथील लाच लुचपत विभागाशी संपर्क साधला होता व त्यांनी काल सकाळी हा सापळा लावला असता तलाठी यांचा पंटर या सापळ्यात अलगत अडकला आहे लाचलुचपत विभागाच्या अधिकाऱ्यांनी करण जगताप तलाठी गणेश सोनवणे यासाठी स्वीकारलेल्या पाचशे रुपयांच्या नोटा हस्तगत केल्या आहेत दरम्यान घटनास्थळी नगर येथील विभागाचे अपर पोलीस अधीक्षक अजित त्रिपुटे व कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुर यादींनी भेट दिली आहे शहर पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा क्रमांक दोन दोन हजार पंचवीस भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे अठ्याऐंशी चे कलम सात बारा प्रमाने आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे पुढील तपास पोलीस अधीक्षक अजित त्रिपुटे हे करीत आहेत